येस, गुलाबी थंडी आणि गरमागरम पराठे. आणि तुम्ही बघू शकता पराठा मस्त छान खुसखुशीत होतो आणि अगदी खायला मऊ असा हा पराठा. येस, बघू शकता आवाज. आणि तुम्ही बघू शकता, वाव, बघा, येस, शेवटपर्यंत आपलं सारण आहे आणि बघा किती छान मस्त सारण त्याच्यामध्ये दिसतंय आणि स्टफिंग बघा किती सुंदर आले. बघा, पहा, अगदी शेवटपर्यंत सगळीकडे आपलं स्टफिंग जे आहे ते प्रॉपर लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि पराठा पण आपला आतून पण मस्त शिजलेला आहे, असा छान खमंग सुगंध येतो आहे पराठ्याचा. बरेच जण दुधी किंवा लौकी खायला बघत नाही, अशा वेळेस तुम्ही हे सारण भरून लौकीचे पराठे तयार करा. हे हेल्दी, टेस्टी, खुसखुशीत आणि मऊ असे पराठे पटापट संपतील. नुसते संपणारच नाही तर खाणारे परत करायची डिमांडसुद्धा करतील. इतके स्वादिष्ट हे पराठे तयार होतात. तुम्ही हे पराठे ना सुट्टीच्या दिवशी किंवा रात्रीच्या जेवणाला तयार करा, म्हणजे जेव्हा सगळे घरी असतात ना तेव्हा बनवा. म्हणजे हे पराठे गरम गरम खाण्यात जो आनंद आहे ना तो कशातच नाही. आणि आज जे आपण साहित्य घेतलं आहे ना त्या साहित्यामध्ये सहा पराठे तयार होतात आणि तुम्ही बघू शकता असे मस्त हेल्दी हे पराठे आहे बघा, हेवी पण आहे. आरामात पाच लोक जे आहे ते पोट भरून हे खाऊ शकतात. आणि त्यासोबत हे मस्त फ्रेश छान मसाला दही, वाह क्या बात आहे, एक नंबर बेत. आणि हे दिसायला जेवढं टेम्पटिंग दिसते आहे ना, खायलाही तेवढंच स्वादिष्ट लागतं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. रेसिपी ट्राय केल्यानंतरच तुम्हाला कळेल की खरंच ही रेसिपी जी आहे ते अगदी परफेक्ट आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण मस्त थंडीमध्ये असे गरमागरम सारण भरलेले लौकीचे पराठे तयार करतोय आणि मसाला दही आहे. अगदी साधी सोपी पटकन होणारी रेसिपी आहे. आपण वेळ न घालवता रेसिपी पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या. चला पटकन रेसिपी बघूया. या लौकीला मी धुवून घेतलेलं आहे आणि या लौकीचे आपण हे सालं काढून घेऊ. जवळपास चारशे ग्राम ही लौकी आहे. तर या लौकीची सालं काढून झालेली आहे आणि आपण जेव्हा सालं काढताना तेव्हा तुमच्या हाताला जाणवतो, थोडासा चिकटपणा त्याला जाणवतो, तो परत एकदा ती धुवून घ्यायची. त्यानंतर हे दोन गाजर आहे, तर या गाजराचे पण आपण सालं काढून घेऊ. या गाजराला पण मी धुवून घेतलेलं आहे. आता आपण या लौकीला किसून घेऊया.
आणि इथे आपली लौकी किसून झालेली आहे. त्यानंतर गाजर पण मी याच्यामध्येच किसून घेते. तुम्ही इथे फक्त दुधी भोपळ्याचा पण वापर करू शकता, पण अजून थोडंसं न्यूट्रिशन त्याचं वाढते म्हणून आपण गाजर टाकून घेतो आहे. आणि इथे आपलं गाजर पण किसून झालेलं आहे. किसामध्ये मी बघू शकता तुम्ही छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ घालून घेते. त्याच्यामुळे काय होईल, या लौकीला छान असं पाणी सुटेल, ती लौकी पण काळी पडणार नाही. हे असं छान मिक्स करून घेतलं की जस्ट दोन तीन मिनिट आपण हे असंच राहू देऊ, म्हणजे त्या आपल्या लौकीला चांगलं पाणी सुटेल. तोपर्यंत आपण पराठ्यासाठी कणिक भिजवून घेऊ किंवा त्याचं आवरण तयार करण्यासाठी आपण कणिक मळून घेऊ. तर इथे मी या बाउलनी दोन बाउल कणिक घेते. कणिक म्हणजे गव्हाचं पीठ आहे हे. त्यानंतर पाव कप चण्याच्या डाळीचं पीठ किंवा बेसन आहे. पाव कपच रवा आहे, तर रवा इथे बारीक घ्यायचा, जाड रवा अजिबात नाही घ्यायचा. त्यानंतर मीठ घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छोटा अर्धा चमचा हा मीठ आहे, चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे मी तेल टाकून घेते, मोहन म्हणू आपण याला. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तेल जे आहे ते सगळीकडे लागायला पाहिजे, म्हणजे घातलेलं मोहन, नंतर रवा आणि चण्याच्या डाळीचं पीठ, याच्यामुळे पराठ्याला एक खुसखुशीतपणा येतो, म्हणून ते छान मिक्स झालेलं आहे. आपण बघा आपली लौकी जी आहे ते काळी पडलेली नाही आहे. आणि कणिक मळायच्या आधी आपल्याला ही प्रोसेस करणे आवश्यक आहे, म्हणून पहिल्यांदा याच सिक्वेन्सनी करायचं, म्हणजे तुमचा वेळ पण सेव्ह होतो. आता काय करायचं आहे, आपल्याला याला पिळून घ्यायचं आहे. सगळं पाणी याच्यामधलं आपण काढून घेऊया. तर हे सगळं पाणी निघालेलं आहे याच्यामधलं, आणि आपण आता हे सगळं पाणी याच्यामधलं काढून घेऊ आणि हे दुसऱ्या एका भांड्यामध्ये ठेवून द्यायचं. याचं पाणी आहे ना, तुम्ही एखाद्या कापडामध्ये घेऊन पण काढू शकता. मस्लिन क्लॉथ वगैरे असतो ना की ज्याच्यामधून सगळं पाणी निघून जाते, पण हाताने होतं ते, मध्ये कापड घ्या मग कापड खराब होतो, त्यापेक्षा हाताने पण ही प्रोसेस होते. आणि खूप असं करकरून नाही काढायचं आहे, इझिली निघून जाते तेवढं काढायचं. हे याच्यामध्ये बरेच लौकी आणि हे राहिलेली आहे, तर आपण काय करू आता, हे पाण्याने आपल्याला भिजवायचं आहे आणि जवळपास याला पाणी लागतंच, त्याच्यामुळे घाबरायची गरज नाही. तर मी हाताने असं करून घेते, कारण आता सगळं हे केल्यावर एवढूशासाठी भांडं बनवणं आणि खूप घाईत असतो आपण सकाळी वगैरे, हे सगळं हे त्यापेक्षा असं वाटतं की नाही पटकन हातानं केलेलं बरं. बघू शकता सगळं पाणी गेलेलं आहे आणि हे सगळं राहिलं, तर आता आपण हे पिळून घेऊ शकतो. पण या प्रोसेसमध्ये काय होते ना, कधी कधी पाणी हे जास्तही होऊ शकतं, त्याच्यामुळे रिस्क घेऊ नका. आता माझा एक तो अंदाज होता म्हणून मी टाकून दिलेलं. अशा वेळेस तुम्ही हे पाणी जे आहे ते दुसऱ्या भांड्यात काढा आणि मग थोडं थोडं घेऊन त्याने कणिक मळायची. बघू शकता हे छान असं मोकळं मोकळं झालेलं आहे. आता आपण ही कणिक मळून घेऊ. या पाण्याने नाही झालं तर दुसरं साधं पाणी याच्यामध्ये वापरायचं. तर ही जी कणिक आहे खूप कडक पण नको आणि खूप सैल पण नको, अशी आपल्याला भिजवून घ्यायची आहे.
परत रिपीट करते, मीठ जे आहे आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आणि आपण लौकीला मीठ घातलं होतं आणि ते पाणी याच्यामध्ये वापरलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ जे आहे ते थोडंसं कमीच टाकायचं. आणि याच्यामध्ये अजून पाणी लागणार आहे, आपण साधं पाणी टाकून आता हे भिजवून घेऊ. थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं. आणि इथे आपली कणिक पण मळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कणिक जी आहे आपली खूप कडक पण नाही आणि खूप सॉफ्ट पण नाही. आणि याच्यामध्ये रवा घातल्यामुळे आपण बाकीची जोपर्यंत प्रोसेस करू ना तोपर्यंत ही कणिक मुरते. तर आपण झाकण ठेवून देऊ आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. मसाला तयार करून घेऊ त्या स्टफिंगमध्ये टाकायला. तर हे अर्धा टीस्पून जे आहे ते काळे मिरे आहे. तर मी काय करते, पहिल्यांदा या काळ्या मिऱ्याला थोडंसं फिरवून घेते, नाहीतर एक काम करते, मिक्सरमध्ये फिरवण्यापेक्षा इथे खल होताच हा, याच्यामध्ये मी थोडंसं याला बारीक करून घेते. मिरे थोडे चांगले बारीक व्हायला पाहिजे. थोडेसे बघू शकता अशा पद्धतीने मी करून घेतले. आता हे मिक्सरमध्ये टाकून घेते. त्यानंतर एक टेबलस्पून धने, हे भाजलेले नाही आहे, असेच घेतले आहे सगळे. नंतर अर्धा टेबलस्पून जिरं, एक टीस्पून सोप आणि एक टीस्पून ओवा. तर याला आपण थोडंसं जाडसरच बारीक करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने आपण याला बारीक केलेलं. बघा, खूप फाईन याची पावडर नाही करायची. हा मसाला, सगळा मसाला आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आता त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये ह्या मी मिरच्या घेतलेल्या आहे, चार हिरव्या मिरच्या आहे, याचे थोडे तुकडे करून घेते म्हणजे ते व्यवस्थित बारीक होईल. आणि ह्या जवळपास एक ते दीड इंची आल्याचा तुकडा आहे, याचे पण मी छोटे छोटे असे पीस करून घेते. बाहेरचं साल जे आहे ते काढून घ्यायचं आल्या, थोडंसं दरदरं याला पण आपण फिरवून घेऊ. आता हे पण सगळं आपण त्याच मिश्रणात टाकून देऊ. तुम्ही बघू शकता छान असंच पाहिजे होतं आपल्याला, म्हणजे त्याचे जे असे चंक आहे ना ते सगळे राहायला पाहिजे, दिसायला पाहिजे. कापून मिरची घातली तर काय होतं ना की ते एकाच ठिकाणी राहते, पण अशा पद्धतीने आपण थोडंसं जाडसर करून घेतलं तर ते सगळीकडे लागतं. आता हे पण मी या मिश्रणात घालून घेते. तर सगळं टाकायचं आहे त्याच्यामध्ये. छान अशी म्हणजे वन फोर्थ कप असेल एवढी कोथिंबीर आहे, छान बारीक कापून घ्यायची आणि मीठ घालून घेऊया. मीठ जे आहे ते मिठाचं आपण सगळं पाणी काढलं होतं, पण तरी थोडीशी मिठाची टेस्ट त्याला असते, म्हणून इथे पण परत मीठ जे आहे ते पाहून वापरायचं. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. आता हे हाताने मिक्स नाही करायचं असं, कारण याला पाणी सुटायला नको परत, त्याच्यामुळे एखाद्या चमच्याच्या साहाय्याने हलकं असं मिक्स करायचं. सो हे झालं आपलं आता स्टफिंग. सो आता हे मिक्स झालेलं आहे आणि याचे पराठे जे आहे ना ते इमिजिएट करायला घ्यायचे. आता हे खूप वेळपर्यंत ठेवायचं नाही, म्हणजे
पराठ्यासोबत खायला आपण झटपट दही बनवून घेऊया. तर दही जे आहे ते फ्रेश घ्यायचं, खूप आंबट दही नको. याला आपण थोडंसं फेटून घेऊ म्हणजे ते स्मूथ होईल असं.
पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आहे. नंतर पाव चमचा भाजलेल्या धण्याचं पावडर, पाव चमचा साधं मीठ, किंवा तुम्ही सिम्पली साध्या दह्यासोबत पण खाऊ शकता, अगदी फ्रेश दही असेल तर. पाव चमचा काळं मीठ, थोडं चिमटीभर लाल मिरची पावडर टाकून घेऊ. आणि टेस्ट बॅलन्स करायला मी साखर घालून घेते, ऑप्शनल आहे. अगदी फ्रेश ताजं बनवलेलं दही असेल तर साखरेची पण गरज नाही, पण आमच्याकडे थोडी साखरेची टेस्ट पाहिजे त्याच्यामुळे मी साखर घालून घेतलेली. आणि दही किंचित थोडंसं आंबटसर आहे म्हणूनही टाकली. अगदी दोन ते तीन मिनिटात हे दही तयार होते आणि गरमागरम पराठ्यासोबत ऑसम लागतं. आता आपली कणिक आपण बघूया, मुरलेली आहे, बरीच मुरलेली आहे. थोडंसं आपण आता तेलाचा हात याला लावून घेऊ, थोडीशी मॉलिश पण करू. खूप अशी याची मॉलिश करायची नाही आपल्याला. थोडं तेल घेतलं आहे मी हाताला, छोट्या चमच्याने एक चमचा असेल, हे आपण सगळ्या कणकेला लावून घेऊ, म्हणजे ती कडक येणार नाही. आणि तुम्ही बघू शकता परफेक्ट आपलं हे झालेलं आहे. आणि असं म्हणाल तर पंधरा मिनिट वगैरे याला ठेवायचं रेस्ट द्यायला, कारण आपला रवा जो आहे तो मुरला पाहिजे. तुम्ही बघ याच्यामध्ये तुम्हाला जेवढ्या आकाराचे पाहिजे तेवढा गोळा घेऊन घ्यायचा. छान त्याला आपण असं गोल गोल करूया. आता याला घोळण लावून घ्यायचं, कणकेचंच घोळण आहे. थोडंसं आपण हाताच्या साहाय्याने एक्सटेंड करू याला, म्हणजे पोळी जी आहे ते पटकन लाटल्या जाते. याची आपल्याला प्लेन पोळी लाटून घ्यायची आहे. सो इथे आपली ही पोळी लाटून झालेली आहे. आणि पोळी बघू शकता तुम्ही, खूप काही अशी पातळ पापडासारखी नाही केलेली आणि खूप जाड पण नाही केलेली, नॉर्मल आपण लाटून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं ना, आपण याच्यावरती थोडंसं कणिक टाकून घेऊ, म्हणजे आपलं जे सारण आहे ना ते थोडंसं ओलसर आहे, कारण आपण ते शिजवून नाही घेतलं आहे ना, कच्चं असल्यामुळे थोडंसं पाणी धरून राहते नाही म्हटलं तरी. सो म्हणून हे थोडंसं घोळण त्याच्यावरती टाकून घ्यायचं, म्हणजे ते चिपकणार नाही. सारण ना एकदा मिक्स करून घ्यायचं वापरायच्या आधी. पण अर्धी जी पोळी आहे ना त्याच्यावरती हे सारण टाकून देऊ. आपण थोडासा या पराठ्याचा शेप जे आहे तो पण थोडा वेगळा करणार आहोत. त्रिकोणी पराठे बनवू, तुम्ही गोल पण बनवू शकता. सो म्हणून सारण जे आहे ते छान घरी बनवतो, म्हणून सारणाचा वापर चांगला आगळपगळच करायचा. आणि तसं आता काय करूया आपण, ही फोल्ड अर्धी याच्यावरती लावून घेऊ आणि हे थोडंसं लॉक करून घ्यायचं, हे हाताने असं दाबून घ्यायचं असं. आणि हे पण थोडंसं आपण हाताने असं करून घेऊ, म्हणजे ते सगळीकडे स्प्रेड होतं इक्वल. हा अर्धा फोल्ड केला ना, याच्यावर मी परत थोडंसं घोळण टाकून घेते आणि परत हा जो पाव भाग असतो ना तर त्याच्यावर आपण हे सारण टाकून घेऊ.
येऊ द्यायचं, थोडं काठापर्यंत येऊ द्यायचं, म्हणजे तो सगळीकडे आपलं सारण लागायला पाहिजे असं. आणि हा जो पाव भाग आहे हा परत आपण असा दुमटवून घेऊ याच्यावरती आणि हे परत आपण हे थोडं लॉक करून घेऊ, म्हणजे त्यातलं सारण जे आहे ते निघायला नको. त्याच्यावरती परत घोळण घालून घेऊ. सोपं आहे करायला, तुम्ही एक दोनदा ट्राय केलं ना तर येऊन जातं काय. आता हा पराठा जो आहे तो हलक्या हाताने आपण लाटून घेऊ, खूप फोर्सफुली नाही लाटायचा. आणि तुम्ही बघू शकता इथे आपला पराठा जो आहे तो लाटून झालेला आहे. थोडंसं एक्सेस घोळण जे आहे ते हाताच्या साहाय्याने काढून टाकायचं आणि आता आपण याला शेकून घेऊ. तिकडे मी तवा ठेवलेला आहे, इथे तव्याला जे आहे ते गरम होऊ द्यायचं. थंड तव्यावरती पराठा नाही टाकायचा. सुरुवातीला जे आहे ते थोडं तेल जास्त घालायचं, कारण आपला तवा कोरडा असतो ना त्याच्यामुळे. आणि सगळीकडे बरोबर पूर्ण तव्याभर पसरून द्यायचं. पराठा आपण याच्यावरती टाकून देऊ. इथे या पराठ्याला जे आहे ते आपण मीडियम फ्लेमवरती शिजवून घेऊ. खूप हाय फ्लेम नाही करायची आणि एकदम लो पण नाही. ते दुसऱ्या बाजूला पण आपण तेल टाकून घेऊ. आता सो आता वरून मी इथे फक्त अर्धा चमचा तेल टाकलं आणि वरून सगळीकडे ते पसरवून घ्यायचं. या पराठ्याला आपण दुसऱ्या बाजूने पलटवून घेऊ. येस, परफेक्ट. बघू शकता छान आपला पराठा या बाजूने शेकल्या गेलेला आहे. थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे तो सगळीकडे व्यवस्थित शेकला जातो, कच्चा नको राहायला.
पराठ्याला आपण दुसऱ्या बाजूने पलटवून घेऊया आणि तुम्ही बघू शकता याही बाजूने किती छान आपला पराठा मस्त भाजला गेलेला आहे, अगदी खरपूस असा भाजला गेलेला आहे. आणि असा मस्त असा छान हा सॉफ्ट आणि खुसखुशीत असा हा पराठा आपला तयार होतो. आणि बाकीचेही पराठे आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊ. बघूया, मस्त झालेला आहे आपला अगदी पराठा.
आणि पराठे तयार झाले की पहिले दवडी राहायची, बांबूच्या सिल्क आहे त्याच्यापासून तयार केलेली, लाकडाचं आहे त्याच्यावरती ठेवून देते, म्हणजे काय होते थोडीशी वाफ त्याची निघून जाते आणि असं त्याला घाम येत नाही, पराठा आपला चांगला राहतो.
आणि त्यासोबत हे मस्त फ्रेश छान मसाला दही, वाह क्या बात आहे, एक नंबर बेत.
सो तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खूप छान रेसिपी आहे आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.